Swatantrya Veer Savarkar हा चित्रपट नुकताच रिलीज झालाय. गेले बरेच दिवस हा चित्रपट प्रचंड चर्चेत होता. अभिनेता रणदीप हुडानं यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची भूमिका साकारली आहे. अभिनेताच नाही तर दिग्दर्शक आणि निर्माता म्हणूनही त्यानं काम केलंय. सशस्त्र क्रांतीचा सखोल अभ्यास, गांधी विरुद्ध सावरकर वैचारिक युद्ध, अंदमानच्या काळ्या पाण्याची शिक्षा, तर तिथे क्रांतिकाऱ्यांना भोगावा लागलेला त्रास, लंडनमध्ये जाऊन सावरकरांनी केलेला कायद्याचा अभ्यास, इंडिया हाऊसमध्ये केलेलं कार्य, अभिनव भारतसाठी दिलेलं बलिदान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिग्दर्शक रणदीप हुडानं साकारलेली सावरकरांची भूमिका. रणदीपनं केवळ सावरकरांची भूमिका साकारलीच नाही तर तो ही भूमिका जगलाय असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक सीनमध्ये त्यानं स्वतःला अतिशय झोकून दिलाय. अख्ख्या चित्रपटात आपल्याला फक्त आणि फक्त सावरकरच दिसतात. रणदीप हुडा कुठेही आपल्याला दिसत नाही. याशिवाय बाकीच्या कलाकारांचा देखील अभिनय अगदी तोडीस तोड आहे. बाबाराव सावरकरांची भूमिका, सावरकरांच्या लहान भावाची भूमिका, मदनलाल धिंगरा, मॅडम कामा, काळ्या पाण्याचा जेलर बेरी साहेब यांच्या भूमिका देखील अगदी बघण्यासारख्या आहेत. मदनलाल धिंगरा, नेताजी सुभाषचंद्र बोस सावरकरांच्या जीवनात कसे येतात, सावरकर त्यांना कसे प्रभावित करतात हे देखील रणदीपनं अगदी चोख दाखवलंय. तर त्या काळातले सेट्स देखील उत्कृष्टपणे तयार करण्यात आलेत. सिनेमॅटोग्राफी देखील उत्तम झाली आहे. चित्रपटात फारशी गाणी नाहीत, मात्र एक गाणं आणि एक रॅप आपल्याला ऐकायला मिळतो, जे देखील अगदी ऐकण्यासारखी आहेत. मात्र असं सगळं असलं तरीही सावरकरांचं जीवन तीन तासात बसवणं तसं फारच कठीण. अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून रणदीपनं दोन्ही भूमिका बजावल्यात, मात्र दिग्दर्शनापेक्षा त्याचा अभिनयच जास्त उठून दिसला. रणदीपनं दिग्दर्शक म्हणून जरी चांगला प्रयत्न केला असला तरीही हे गणित काही पूर्णपणे जमलंय असं म्हणता येणार नाही. काही सीन्स समजताना प्रेक्षकांना कठीण जातं, तर बऱ्याच ठिकाणी व्हॉइस ओव्हर न देता केवळ इंग्रजी टायटल्स दिली जातात आणि कथा पुढे ढकलली जाते. याशिवाय चित्रपट दाखवताना जरा घाई झालीये असंही वाटतं. त्यामुळे हा चित्रपट दोन भागांमध्ये असता तर आणखीन पाहायला मजा आली असती असंही म्हणता येईल. मात्र असं असलं तरीही चित्रपट प्रेक्षकांना खिळवून ठेवतो. काही प्रसंगी प्रेक्षकांच्या अंगावर शहारा देखील आणतो. दरम्यान तुमच्यापैकी अनेकांना माहितीच असेल की सुरुवातीला हा चित्रपट दिग्दर्शक महेश मांजरेकर दिग्दर्शित करणार होते. या चित्रपटावर त्यांनी बराच अभ्यास आणि कामही केलं होतं. पण चित्रपटाचं बरचसं काम पुढे गेल्यानंतर रणदीप आणि महेश मांजरेकर यांच्यात खटके उडू लागले. या चित्रपटावरून बराच मोठा वाद देखील उभा राहिला होता. त्यानंतर दिग्दर्शक महेश मांजरेकरांनी या सिनेमातून माघार घेतल्याचं देखील समोर आलं होतं.
आणि त्याचं कारणही त्यांनी सांगितलं होतं. रणदीपनं सिनेमाच्या प्रक्रियेत ढवळाढवळ केल्याचं मांजरेकरांनी सांगितलं होतं. याशिवाय एका मुलाखतीत मांजरेकर म्हणाले होते, सुरुवातीला रणदीपनं त्या व्यक्तिरेखेबद्दल केलेल्या संशोधनामुळे त्यांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला होता. ते म्हणाले, मी रणदीपला भेटलो आणि मी पाहिलं की तो खूप प्रामाणिक आहे आणि या विषयाशी जोडलेला आहे. आमच्या काही मीटिंग्स झाल्या. स्वातंत्र्य लढा, महायुद्धाशी संबंधित बरीच पुस्तकं देखील त्याने वाचलेली होती. तर पुढे मांजरेकर म्हणतात, त्यामध्ये त्याला काही समस्या होत्या, त्याही ठीक होत्या. त्यानंतर दुसऱ्या ड्राफ्टच्या वेळीही त्यानं काही आक्षेप घेतले होते. मी त्याला सांगितलं होतं की असंच चालू राहिलं तर चित्रपटात अडचण येईल. मग त्यानं मला आश्वासन दिलं की एकदा स्क्रिप्ट ठरली की तो काहीही प्रश्न करणार नाही. मांजरेकरांनी पुढे सांगितलं की तयार स्क्रिप्टमध्ये रणदीपला आपल्या काही कल्पना समाविष्ट करायच्या होत्या. तसे झाल्यास त्या सर्व गोष्टींमुळे पुढे समस्या निर्माण झाली असती. पुढे महेश मांजरेकर म्हणाले, रणदीपला या चित्रपटात हिटलर, इंग्लंडचा राजा, इंग्लंडचा पंतप्रधान यांचाही समावेश करायचा होता, जो दिग्दर्शकांना अजिबात पटला नव्हता. इतकं वाचूनही रणदीप त्याच्या बदलांवर ठाम होता आणि त्यामुळेच मांजरेकरांनी या सिनेमातून काढता पाय घेतला. एकंदरीतच महेश मांजरेकरांनी हा सिनेमा दिग्दर्शित केला असता तर सिनेमा आणखीन रंजकरित्या स्क्रीनवर दिसला असता, ज्यात रणदीपनं जीव ओतून अभिनय तर केलाय, पण मांजरेकरांच्या दिग्दर्शनानं आणखीनच चार चांद लावले असते असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा आता याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा सिनेमा तुम्ही पाहिलाय का आणि याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.